होते.
तर नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा जो कटोरी सेट आहे त्याची डिटेलमध्ये एकदा माहिती पाहू आपण. त्याच्यामध्ये कोणत्या साईज येतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते पार्ट भेटतात. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर हे जे वरती दिसतंय तुम्हाला, तर हे सर्व स्केल तुम्हाला याच्यावरती फ्री भेटणार आहेत. ह्या चार स्केल आणि वरून हा चार्ट तुम्हाला भेटणार आहेत. तर हा कटोरी सेट आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आठ साईज अवेलेबल आहेत. आठ साईजमध्ये अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस आणि ही बेचाळीस साईज. तर ह्या सर्व आठ साईज आहेत. तर ह्या तुम्हाला भेटणार आहेत आठ साईज. आणि ह्याचे जे पार्ट आहेत पाच, तेही तुम्हाला याच्यासोबत भेटणार आहे. योगपट्टी, बाही, कटोरी, शोल्डर पट्टी आणि बॅक पार्ट. बॅक पार्टमध्ये तुम्हाला ह्याचा गळा दिलेला आहे. तर ह्याच्यामध्ये सर्व हे इथं डिटेलमध्ये चार्टमध्ये तुम्हाला इथं मेजरमेंट दिलेली आहे, ज्या त्या साईजची इथं मेजरमेंट दिलेली आहे. तर तुम्ही इथं कटिंग करून घेऊ शकता. याची जी कटिंग आहे ती डायरेक्ट ठेवून तुम्ही मार्जिन वगैरे दिलेलं आहे, तर ह्याचं जे कटिंग आहे ते होणार आहे. तर हा कटोरी सेट तुम्हाला मागवायचा असेल तर ऑनलाईन तुम्ही व्हॉट्सअपला नंबर आहे स्क्रीनवरती ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी नव्याण्णव आठशे तीन. तर ह्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप तुमचा पत्ता करू शकता. वेबसाईट पण आहे Silai Novelties dot in. तर
रिअल.
तर हा कटोरी सेट तुम्ही ऑनलाईन पण घर बसल्या मागवू शकता. तर ह्याच्या आठ साईज आहेत आणि ऑर्डर करायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला तुमचा नंबर द्या. आणि हा आठ साईजचा सेट कटोरी आहे. तर हा सिरियलनुसार आपण सर्व सेट पाहणार आहोत ह्याचे. तर हा कटोरी सेट झाला, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्स सेट पाहू. तर चला तर मग धन्यवाद.